राज्यामध्ये सध्या नगरपालिकेचे अ, निवडणुका सुरू आहे आणि अ, प्रचार हा शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. काही दिवसावरतीच या ठिकाणी अ, निवडणुका म्हणजे अ, होणार आहेत. आपल्यासोबत अ, भाजपचे अ, प्रदेश उपाध्यक्ष आहे आणि राज्यामध्ये कुठेच या ठिकाणी युती अ, झालेली नाही आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी अ, बातचीत करणार आहोत. काय सांगा मग, राज्यात कुठेही Mahayuti झालेली नाही आहे.
Mahayuti ला प्रचंड विजय या विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेला आहे. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा जिल्ह्यावरती त्यांनी सोपवल्या आणि त्यामुळे आज आम्ही काही ठिकाणी युती आहे, काही ठिकाणी नाही आहे. नांदुऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्यासोबत युती आहे भारतीय जनता पक्षाची आणि त्या सर्व आम्हाला मदत करतायत. हा, आम्ही सुद्धा त्यांना मदत करतो आहोत काही वॉर्डामध्ये. आणि यामुळे निश्चितच म्हणजे ओव्हरऑल आज भारतामध्ये सरकार जे आहे ते मोदीजीच्या नेतृत्वाखाली काम करते आहे, केंद्र सरकार, आणि राज्य सरकार हे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करते आहे. आणि त्यामुळे आणि खासदारही भारतीय जनता पार्टीचे आहेत इथे आणि आमदारसुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. म्हणजे मी स्वतः असल्यामुळे सर्व केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना ह्या मलकापूर नगर परिषदेमध्ये आम्ही आमचे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे मिलिंद महादेवराव डवले यांच्या नेतृत्वाखाली तयार होणारी नगर परिषद त्याच्यामध्ये आम्ही अंमलात आणू. आणि नांदुऱ्यामध्ये मंगलाताई सुधीरभाऊ मुरेकर या आमच्या उमेदवार आहेत आणि त्याही प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील हा मला ठाम विश्वास आहे. कारण जनतेच्या मनामध्ये यावेळेस त्यांनी निर्धार केलेला आहे की भारतीय जनता पक्षालाच मतदान करायचं, कारण ते ते केल्यानं केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सर्व योजना या ठिकाणी आपल्याला अंमलात आणता येतील. आणि प्रत्येक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो सोडवण्याकरता क्षमता कुणात आहे? फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते, हा लोकांमधला विश्वास आहे. कारण की समजा चुकूनही काही घा केलं तर मग निधी आणि बाकीच्या गोष्टीचा प्रश्न निर्माण
अ, जेव्हा विधानसभा झाल्या तेव्हा Mahayuti होती, सगळे पक्ष सोबत होते. आज सगळे वेगवेगळे लढतंय, त्याचा कुठेतरी परिणाम होणार आहे का? मतामध्ये विभाजन होणार आहे?
होतो. नाही, आमच्या विजयामध्ये कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये परिणाम होणार नाही, कारण की सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष जे आहेत हे मैत्रीपूर्ण लढत आहेत त्यांची, ते करतील, परंतु आमच्या विजयामध्ये कुठल्याही प्रकारची शंका कुशंका नाही. आता कालच कार्यक्रम झाला, इतक्या हजारोच्या संख्येने लोक उपस्थित होते भारतीय जनता पक्षाचं समर्थन करण्याकरता.
नांदुऱ्यामध्ये तुम्हाला भाजपला रोखण्यासाठी अ, माजी आमदार राजेश इकडे यांनी या ठिकाणी नगर विकास आघाडीची स्थापना केलेली आहे. काय सांगाल मला याच्यावरती?
नाही, आमच्या विजयावर कोणाचाही परिणाम होणार नाही, कोणत्याही आघाडीचाही होणार नाही आणि कोणत्याही आमच्या मंगलाताई सुधीरभाऊ मुरेकर यांच्या विजयाबद्दल शंका बाळगण्याचं कामच नाही आहे.
नाही, त्यांनी आता त्याच्यामध्ये अनेक पक्ष आहेत, अ, त्यांना घेऊन या ठिकाणी नगर विकास आघाडी केलेली आहे, मिक्स आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी परिणाम होणार काय नेमकं?
मी एका शब्दात तुम्हाला स्पष्ट सांगितले, आमचा विजय सुनिश्चित आहे. मंगलाताई सुधीरभाऊ मुरेकर ह्या नांदुरा नगर परिषदेच्या आजच प्रचंड मताधिक्यानं उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. तसंच हा आमचे मिलिंद महादेवराव डवले हे मलकापूर नगर परिषदेमध्ये हे निवडून येतील याच्याबद्दल शंका नाही.
राज्यामध्ये आता ओबीसी वरती अ, अजून निकाल यायचा बाकी आहे, याच्यावरती काय सांगाल तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून?
हे बघा, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय जो देईल तो निर्णय सर्वांना मान्य करावा लागतो आणि आम्ही शेवटी न्यायपालिकेला या ठिकाणी मान्य करणारे लोक आहोत आणि भारतीय जनता पार्टी ही शिस्तबद्ध संघटना असल्यामुळे जे जे निर्णय येतील त्या सर्व निर्णयाचं पालन करणारी आहे, आवश्यकता पसली त्याला आव्हानही करणारी आहे.
नक्कीच हे होते आपल्यासोबत भाजपचे राज्याचे उपाध्यक्ष अ, चैनसुख संचेती साहेब. त्यांनी स्पष्ट सांगितलं की भाजप पक्षाची या ठिकाणी काय भूमिका आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.